नमस्कार मित्रांनो, सध्या राज्यामध्ये मुख्यमंत्री योजना दूत या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. आता या मुख्यमंत्री योजना दूत योजनेसाठी अर्ज करण्याची तारीख वाढवण्यात आलेली आहे. आज आपण थोडक्यामध्ये नेमकी कोणती तारीख आहे हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया मुख्यमंत्री योजना दूत या योजनेसाठी कोणत्या तारखेपर्यंत अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम सुरू करण्यात आला. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली असून आता 17 सप्टेंबर 2024पर्यंत नोंदणी अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे 17 सप्टेंबरपर्यंत या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. अतिशय महत्त्वाचं आहे आणि या योजनेसाठी तारीख वाढलेली आहे. इच्छुक उमेदवारांनी www.mahayojanadoot.org या संकेतस्थळावर अर्ज करावा असे आवाहन माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम राबविण्यात येत आहे. प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक तर शहरी भागात प्रत्येक 5,000 लोकसंख्येमागे एक अशा पद्धतीने राज्यात एकूण 50,000 योजनादूतांची 6 महिन्यांसाठी निवड केली जाणार आहे. या योजनादूतांना दरमहा 10,000 रुपये मानधन दिले जाणार आहे. हे योजनादूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनाबाबत नागरिकांना माहिती देतील. मुख्यमंत्री योजनादूत उपक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्यादाखल कागदपत्रे, प्रमाणपत्र इत्यादी, अधिवासाचा दाखला, सक्षम यंत्रणेने दिलेला, उमेदवाराकडे आधार जोडणी असलेल्या बँक खात्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो, हमीपत्र ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यातील नियुक्तीवेळी सादर करणे आवश्यक आहे. दिनांक 17 सप्टेंबर 2024पर्यंत इच्छुक उमेदवारांनी www.mahayojanadoot.org या संकेतस्थळावर नोंदणी करता येईल. योजनादूत पोर्टलवर ज्या उमेदवारांनी नोंदणी केली आहे अशा उमेदवारांनी अप्लाय बटन दाबून अर्ज सबमिट करायला विसरू नये, तरच नोंदणीची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने मुख्यमंत्री योजनादूत या योजनेसाठी राज्यामध्ये 50,000 जागा आहेत आणि यामध्ये ऑनलाईन अर्जाची तारीख आताही वाढवलेली आहे. तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर mahayojanadoot.org या संकेतस्थळावर जाऊन अर्ज करू शकता. चला तर मग लवकर लवकर अर्ज करून घ्या, जेणेकरून 17 तारखेपर्यंत तुमचा अर्ज सबमिट झाला पाहिजे. मित्रांनो, अशा पद्धतीने हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण होता. आपल्याला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत जय महाराष्ट्र.